प्रभाग क्रमांक आठमधील माजीवाडा येथील लोढा संकुलनातील नागरिक सध्या गंभीर समस्येला सामोरे जात आहेत लोढा लक्झरी इमारतीसमोरील नाला अनेक महिन्यांपासून कचऱ्याने भरलेला आहे त्यामुळे दुर्गंधी व अस्वच्छता या ठिकाणी वाढलेली आहे लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न हा ऐरणीवर आला आहे परिसरातील फुटपाथ फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे अरुंद झाले असून अनेक ठिकाणी पेव्हर ब्लॉक्स निघाल्याने चालणं धोकादायक आहे मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना विशेष त्रास सहन करावा लागतोय तसेच रस्त्याच्या मधोमध काही गाड्या पार्किंग केलेल्या आहेत त्या देखील खूप जुन्या झाल्यापासून त्याचा त्रास देखील वाहन चालकांना होत आहे त्यामुळे वाहतूक पोलिसांनी किंवा महापालिका प्रशासनाने या गाड्यांवर योग्य तो उपाय काढावा आणि रस्ता मोकळा करून द्यावा असं स्थानिकांची मागणी आहे संकुलनाच्या प्रवेशद्वाराजवळ गटारांची तुटलेली झाकणं अपघाताला निमंत्रण देत आहेत रस्त्याच्या कडेला अनेक वर्षापासून उभ्या असलेल्या जुन्या वाहनांमुळे निर्माण होत आहे दरम्यान लाखो रुपये खर्च करून लावलेली झाडे पाण्याअभावी वाढल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे निवडणुकीत विकासाची आश्वासन देणाऱ्या लोकप्रतिनिधी आता तरी या प्रश्नांकडे लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिक रहिवासी करत आहेत आता तुम्ही ज्या जागेवर उभा ती प्रभाग आठची जागा आहे या एरियामध्ये पूर्ण लोडा माजीवाडा ढोकाळी कोळशेत बाळकुम हा एरिया या प्रभागामध्ये कव्हर होतो या भागामध्ये एक मोठा नाला वाहतो जो वरून खालीपर्यंत येतो तर हा जो नाला आहे तो वर्षातून एकदा क्लीन केला जातो पावसाळ्याच्या आधी आणि क्लीन केल्यानंतर त्याचा जो कचरा निघतो तो त्या नाल्यातच ठेवला जातो बाजूला काढून आणि जेव्हा कधी पाऊस येतो तेव्हा तो कचरा ते परत नाल्यामध्ये मिक्स होऊन नाला, नाला पूर्ण भरून जातो गेल्या पावसाळ्यामध्ये सुद्धा इथे खूप मोठं पाणी भरलं होतं लोडामध्ये आणि त्याच्यामुळे खूप लोकांचं नुकसान झालं इथे आता त्या वेळपासून म्हणजे जवळपास ऑगस्टपासून प्रशासनाला म्हणजे प्रभाग आठमधल्या अधिकाऱ्यांना मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून लेटर्सच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन कंप्लेंट टाकून टी एम सीच्या बऱ्याच टी एम सीच्या इवन ईमेलवर आमच्या नागरिकांनीसुद्धा कंप्लेंट केलेल्या के आहेत की हा नाला पूर्ण तुडुंब भरून वाहतो आहे त्याच्यावर इतका कचरा जमा झालेला आहे की त्याच्या मच्छर आणि त्याच्या वासामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना खूप त्रास होतो आहे दुसरी गोष्ट अशी आहे की इथून जर तुम्ही पूर्ण लोडापर्यंत चालत गेलात तर पेवस ब्लॉक सगळे निघालेले आहेत गटराची झाकणं ओपन आहेत त्याच्यामुळे न सिनियर सिटिझन्सला आता जर तुम्ही बघाल जास्तीत जास्त सिनियर सिटिझन्स इथे जबा झालेले आहेत सिनियर सिटिझनला वॉक करायला खूप प्रॉब्लेम येतो आणि कोणीही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई गेल्या अकरा अकरा ते पा जवळपास अकरा वर्षाला मी इथे राहतो आहे तो फुटपाथ जसा आहे तो, तो तसाच आहे तुम्ही विकास वगैरे सगळं म्हणताय पण इथे काहीही घडत नाही आहे तुम्ही जर इथला डिवायडर बघितलात आता आपण तुम्हाला थोड्या वेळ मी तुम्हाला ते पूर्ण दाखवून देते ह्या डिवायडरवर जी झाडं आहेत त्याला गेल्या जवळपास पाऊस संपल्यापासून कोणीही पाणी घातलेलं नाही आहे इव्हन त्या झाडांची कटिंग झालेली नाही आहे सगळी झाडं रस्त्यावर खाली पडलेली आहे त्याच्यावर खूप कचरा जमा झालेला आहे तर आपण म्हणतो आहे मोठा विकास विकासाचं पर्व हे ते प्रभाग आठ आणि तुम्ही आणि तुम्हाला जर फॅक्ट बघायची असेल तर, तर माजीवाडा प्रभाग समिती ही सगळ्यात हायेस्ट टॅक्स पेअर्स समिती आहे म्हणजे ह्या एरिया जो लोडाचा किंवा जो हा एरिया आहे आम्ही जवळपास वर्षाला पस्तीस ते चाळीस हजार पर per पर्सन टॅक्स त्या प्रभाग समितीत जमा करतो जास्ती असतं म्हणजे एक एक लाख रुपये वर्षभराचा टॅक्स म्हणजे तीन क्वार्टरचा जो तुम्ही काढला तर एक, एक लाख रुपये टॅक्स या भागातून प्रत्येक घरातून जातो आणि त्याचा ज्याचा जो परिणाम जो तुम्ही बघताय तो हा आहे म्हणजे प्रश आम्हाला तुम्हाला काय म्हणायचं आहे की आम्ही कंप्लेंट करा कंप्लेंट करा कंप्लेंट करा आणि तुम्ही काहीच त्याच्यावर रिप्लाय घेणार नाही तुम्ही त्याच्यावर काय हे करणार नाही तुम्ही माझे जर व्हॉट्सअप मेसेजेस बघेल ना तर प्रत्येक अधिकाऱ्याला म्हणजे उपायुक्तांपासून ते प्रभाग आर्टच्या इंजिनियरपर्यंत मी मेसेजेस पाठवलेले आहेत साहेब ह्याचं काहीतरी करा झाडं खाली पडलेली आहेत ती उचला आणि दरवेळेला आम्हाला हेच उत्तर मिळतं हो मॅडम पाऊस संपू द्या मग काढतो मॅडम दलदल आहे आता मग काढतो मॅडम आता आम्हाला हे जे हे नाही मिळत आहे म्हणून आम्ही काढतो आम्ही होळ्या लावतो ह्या सगळ्या गोष्टी केल्या जवळपास ऑगस्टपासून आम्ही ऐकतो म्हणून आज आम्ही असं ठरवलं मी ह्या सुद्धा आमच्या नागरिकांनी सगळ्यांनी ईमेल्स पाठवलेले आहेत डायरेक्टली जाता येत नाही तर मग तुम्ही कशाचा विकास म्हणताय कशाचा तुम्ही आमच्याकडून टॅक्स घेताय प्रशासनाची मानसिकता आहे नाही काही असं वाटतं की काही गोष्टी मॅनेज होत आहेत काही गोष्टी अशा केल्या जातात की कोणी मुद्दाम सांगितलं की करू नका म्हणून केल्या जातात आणि सगळे जे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहेत ना ते इथलंच लोकल यांचेच आहेत म्हणजे असं नाही आहे की कॉन्ट्रॅक्टर कुठला तरी बाहेरचा वगैरे इथलंच लोकल कॉन्ट्रॅक्टर आहे ज्यांना ही कामं दिलेली आहेत मग त्यांच्यावर पण ह्यांचाच हे अंकुश आहे ना मग अधिकाऱ्यांचा अंकुश का नाही आहे या कॉन्ट्रॅक्टरवर